रक्ताअभावी कोणत्याही व्यक्तीचा मृत्यू होऊ नये तसंच गोरगरिबांना वेळेत रक्त उपलब्ध व्हावं हा मानवतावादी दृष्टिकोन समोर ठेवून अनिरुद्ध उपासना केंद्र उरण आणि मुळेखंड केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं नगर परिषद शाळा, पेन्शनर्स पार्क, उरण शहर इथं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी दोनशे व्यक्तींची नोंदणी करण्यात आली. त्यापैकी एकशे चौसष्ट व्यक्तींचं रक्त स्वीकारण्यात आलं. एकंदरीत एकूण एकशे चौसष्ट बाटल्या रक्तदान झालंय. रक्तदानाविषयी जनजागृती करत आयोजित केलेल्या या रक्तदान शिबिराला नागरिकांचा, जनतेचा उत्तम प्रतिसाद लाभलाय. अनिरुद्ध उपासना केंद्र उरण व मुळेखंड केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं उरणमध्ये दरवर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येतं. अनिरुद्ध अकॅडमी ऑफ डिझास्टर मॅनेजमेंटच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेल्या या रक्तदान शिबिराला एस एल रहेजा ब्लड बँकेचं महत्त्वाचं सहकार्य लाभलं. सदर रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी अनिरुद्ध उपासना केंद्र उरण व मुळेखंड केंद्राच्या सर्व पदाधिकारी, सदस्यांनी आणि भाविक भक्तांनी विशेष मेहनत घेतली.